बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. प्रोफेसर Walter Mischel यांची. ते ह्युमन बिहेवियर रिसर्चर होते. त्यांना नेहमीच मानवी वागणुकीचा रिसर्च करायला, स्टडी करायला, सर्वे करायला खूप आवडायचं. ते तसं करायचे आणि त्याचा निष्कर्ष जगासमोर आणायचे. असाच त्यांनी एक छोटासा रिसर्च केला. ते एका क्लासमध्ये जातात छोट्या छोट्या मुलांच्या. त्या क्लासमध्ये भरपूर छोटी छोटी मुलं असतात. ते त्यांना एक कँडी देतात आणि सांगतात की ही कँडी आता तुमचीच आहे, पण तुम्हाला ती आत्ता लगेच नाही खायची आहे, तर 10 मिनिटानंतर खायची आहे. मी आता क्लासच्या बाहेर जाणार आहे आणि बाहेर जाऊन आल्यावर मग ती तुम्हाला खायची आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका, ही तुमचीच आहे, तुम्हालाच खायची आहे, पण मी बाहेर जाऊन आल्यावर, असे सांगून ते सगळ्यांना कँडी देतात आणि बाहेर जातात. 10 मिनिटानंतर ते जेव्हा परत येतात तेव्हा बघतात तर क्लासमधल्या ऑलमोस्ट सगळ्याच मुलांनी ती कँडी ऑलरेडी खाऊन टाकलेली असते. फक्त त्या क्लासमधले 7च मुलं असे असतात की जे त्यांची वाट बघत असतात आणि अजूनही त्यांनी कँडी खाल्लेली नसते. मग ते त्या 7 मुलांचे नावं, त्यांचे ॲड्रेस वगैरे सगळं रेकॉर्ड करून घेतात आणि बाकीच्या स्टुडंटचे सुद्धा ते सेपरेट रेकॉर्ड मेंटेन करून घेतात. आणि या गोष्टीला बरेच वर्ष होऊन जातात. बऱ्याच वर्षानंतर मग ते प्रोफेसर या 7 स्टुडंटचा शोध घेतात, त्यांच्या घरी जातात आणि बघतात की ही 7 स्टुडंट नक्की जीवनात काय करत आहे. तर त्यांना असं आढळून येतं की हे 7ही स्टुडंट खूप जीवनात यशस्वी झालेले असतात. कोणी खूप मोठा बिझनेसमॅन असतो, कोणी खूप मोठा पॉलिटिशियन होतो, कोणी खूप मोठा ऑफिसर होतो. म्हणजे हे 7ही स्टुडंट आपल्या आपल्या फील्डमध्ये टॉपच्या पोझिशनवर असतात, खूप सक्सेसफुल झालेले असतात. मग ते परत त्या शाळेत जाऊन उरलेल्या सगळे जे त्या क्लासचे स्टुडंट होते त्यांचाही शोध घेतात, त्यांच्याही घरी जातात, त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की उरलेले हे जे सगळे स्टुडंट होते त्याच्यातलं कोणीही असं विशेष यशस्वी झालेलं नसतं जीवनात, सगळे अगदी सर्वसाधारण जीवन जगत असतात. मग या रिसर्चमधून प्रोफेसर वॉल्टर असा निष्कर्ष काढतात जगासमोर की सक्सेसफुल होण्यासाठी ज्या क्वालिटीज असतात त्याच्यातली खूप महत्त्वाची क्वालिटी आहे पेशन्स, म्हणजेच धैर्य ठेवणे. जी व्यक्ती जीवनात पेशन्स ठेवू शकते, म्हणजेच धैर्य ठेवू शकते, ती व्यक्ती जीवनात जे बनायचं आहे किंवा जे हवं आहे ते नक्की बनू शकते किंवा नक्की मिळू शकते. म्हणूनच पेशन्स किंवा धैर्य ही खूप खूप महत्त्वाची गोष्ट आहे हे Walter Mischel यांनी जगासमोर दाखवून दिलं. Walter Mischel यांच्या या थिअरीला Marshmallow Theory म्हटलं जातं, कारण त्यांनी जी टॉफी दिली होती सगळ्या स्टुडंटला तिचं नाव मार्शमेलो होतं. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much.